डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे गुत्तेदारीची किमया. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 4 फेब्रुवारी 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. भारतीय राजकारण, भारतीय लोकशाही आणि गुत्तेदारी यांचं एक वेगळंच नातं आहे. ते नातं उलगडून दाखवणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे गुत्तेदारीची किमया. राजकीय गुत्तेदारांचा लोकशाहीला धोका आहे. राजकीय गुत्तेदारांचा लोकशाहीला धोका आहे. राजकीय गुत्तेदारांकडेच लोकशाहीचा ठेका आहे. राजकीय गुत्तेदारांकडेच लोकशाहीचा ठेका आहे. लोकशाहीचा ठेका आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, राजकीय गुत्तेदारांचाच लोकशाहीला धोका आहे. राजकीय गुत्तेदारांचाच लोकशाहीला धोका आहे. राजकीय गुत्तेदारांकडेच लोकशाहीचा ठेका आहे. राजकीय गुत्तेदारांकडेच लोकशाहीचा ठेका आहे. लोकशाहीचा ठेका आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं, सर्वच राजकीय पक्षांकडून, सर्वच राजकीय पक्षांकडून गुत्तेदार पोचले जातात. सर्वच राजकीय पक्षांकडून गुत्तेदार पोचले जातात. सर्वच राजकीय पक्षांकडून गुत्तेदार सोसले जातात. सर्वच राजकीय पक्षांकडून गुत्तेदार सोसले जातात. गुत्तेदार सोसले जातात. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं, सर्वच राजकीय पक्षांकडून गुत्तेदार पोचले जातात. सर्वच राजकीय पक्षांकडून गुत्तेदार पोचले जातात. सर्वच राजकीय पक्षांकडून गुत्तेदार सोसले जातात. सर्वच राजकीय पक्षांकडून गुत्तेदार सोसले जातात. गुत्तेदार सोसले जातात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, जशी गुत्तेदारी प्यारी आहे, जशी गुत्तेदारी प्यारी आहे तशी तिची किमयाच न्यारी आहे. जशी गुत्तेदारी प्यारी आहे तशी तिची किमयाच न्यारी आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत गुत्तेदारी एके गुत्तेदारी आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत गुत्तेदारी एके गुत्तेदारी आहे. गुत्तेदारी एके गुत्तेदारी आहे. सर्वच पक्ष गुत्तेदारांच्या जीवावरती वाढत आहेत. असं वाटतं की पक्षांनी आपल्या विस्ताराचा आणि विकासाचा गुत्ता या गुत्तेदारांकडे दिलेला आहे, दिल्लीपासून गल्लीपर्यंत. म्हणून हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जशी गुत्तेदारी प्यारी आहे राजकारणाला, जशी गुत्तेदारी प्यारी आहे तशी तिची किमयाच न्यारी आहे. जशी गुत्तेदारी प्यारी आहे तशी तिची किमयाच न्यारी आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत गुत्तेदारी एके गुत्तेदारी आहे. गल्लीपासून दिल्लीपर्यंत गुत्तेदारी एके गुत्तेदारी आहे. गुत्तेदारी एके गुत्तेदारी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं गुत्तेदारीची किमया, अर्थात जादू.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
Suryakanti, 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 Suryakanti.